मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवनकुमार जाधव, भाषण व नेतृत्व कला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आज आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहात, राजकीय, सामाजिक, व्यावसायिक, शैक्षणिक, औद्योगिक, आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना आज प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या व्यासपीठावरती जाऊन भाषण नावाचं कौशल्य बोलावं लागतं, पण ते अनेकांना आज जमत नाही. आपल्याकडे पद आहे, पैसा आहे, प्रतिष्ठा आहे, सगळे घटक आहेत, पण केवळ भाषण 2 मिनिटं न बोलता आल्यामुळं भाषण एखादा साधासुद्धा व्यक्ती येतो, तो बोलतो आणि आपलं सगळं श्रेय घेऊन जातो. असे अनेकांच्या आयुष्यामध्ये अनुभव आजपर्यंत आलेले आहेत आणि ते तुम्ही घेत आहात. पण खरं तर भाषण नावाची कला फार सोपी आहे, तो प्रत्येक व्यक्ती अवगत करू शकतो, परंतु त्यासाठी त्या व्यक्तीनं तिथपर्यंत पोचणं आणि ती कृती करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आज तुम्ही तुमच्या मनामध्ये भाषणाबद्दल एक चुकीचे गैरसमज करून ठेवलेले आहेत. तुम्हाला भाषणाबद्दल भीती वाटते, लोकांसमोर बोलायचं म्हटलं की हातापायाला घाम येतो किंवा माईक पकडला की थरथर कापतंय, मनामध्ये खूप आहे पण ते मांडणी करता येत नाही. हा तुम्ही तुमच्या मनामध्ये भाषणाबद्दल केलेला एक गैरसमज आणि चुकीचं घर आहे. या जगातला प्रत्येक व्यक्ती व्यासपीठावरती जाऊन भाषण बोलू शकतो, पण त्यासाठी विचार करण्यापेक्षा आपण प्रत्यक्षामध्ये कृती करणं अत्यंत गरजेचं आहे. भाषण शिकण्यासाठी तुमच्याकडे मोठ्या विद्यापीठाची डिग्री असावी, तुमचं लिखाण पाठांतर वाचन असावं किंवा तुमचे फार मोठे ग्रंथपाठ असावेत, असं मित्रांनो अजिबात काही सुद्धा नाहीये. कुठल्याही वयामध्ये, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण ही कला अवगत करू शकतो, पण त्यासाठी कृती करणं गरजेचं आहे. आता साधा विषय असा आहे की तुम्ही म्हणता की मला खाली बसल्यावरती बोलता येतंय, मी लोकांसमोर खाली बसल्यावरती संवाद साधतोय, पण मला समोर गेल्यावरती बोलता येत नाही. तुम्हाला लोकांसमोर खाली बसल्यानंतर ना एखाद्या विषयाबद्दल गप्पा मारता येणं, तुमच्या मनातल्या भावना व्यक्त करता येणं म्हणजे व्यासपीठावरती गेल्यावरती भाषण बोलता येणं असं अजिबात नाही. ज्यावेळेस आपण एखादा घटक सिस्टमॅटिक पद्धतीने मुद्द्यानुसार जर खाली बसल्यावर व्यवस्थितरित्या बोलत असेल आणि व्यासपीठावरती गेल्यावरती त्याचं विस्मरण होत असेल, तर आपण मान्य करूया की तुम्हाला खाली बसल्यावरती बोलता येतंय आणि उभं राहिल्यावरती बोलता येत नाही. पण असं होणारच नाही की जो व्यक्ती खाली बसल्यानंतर ना प्रत्येक भाषण अतिशय मुद्द्यानुसार मांडणी करतोय, तो बोलतोय आणि त्याला व्यासपीठावरती गेल्यावरती बोलता येत नाही. मुळात आपण एकमेकाशी साधणारा संवाद, एकमेकाबरोबरती मारल्या जाणाऱ्या गप्पा हा भाग वेगळा आहे आणि व्यासपीठावरती जाऊन भाषण बोलणं हा भाग वेगळा आहे. आणि म्हणून जर ही कला तुम्हाला आत्मसात करायची असेल तर ती कला समजून घ्यावी लागेल, त्यामधले मुद्दे समजून घ्यावे लागतील आणि सिस्टमॅटिक पद्धतीनं आपल्याला व्यासपीठावर जाऊन बोलावं लागेल. खरं तर जगातली 99.99% भाषणं ही मित्रांनो 8 ते 9च मुद्द्यावरती बोलली जातात.
आणि ते जर 8 ते 9 मुद्दे जर तुम्ही आत्मसात केले तर मग कुठलाही विषय असू द्या, वाढदिवस, उद्घाटन, आंदोलन, प्रचारसभा, शोकसभा, सूत्रसंचालन, काहीही असू द्या, प्रत्येक घटक अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही त्याची मांडणी करू शकता. आणि ही अनमोल संधी प्रत्येकाला मिळायला पाहिजे, प्रत्येक व्यक्ती वक्ता झाला पाहिजे. यासाठी जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीच्या माध्यमातून गेली 10 वर्ष झाले लोकांना प्रशिक्षण देण्याचं काम केलं जातंय. आमच्या कार्यशाळेचं एक वैशिष्ट्य आहे, आमच्याकडे येणारा प्रत्येक व्यक्ती हा वक्ता घडतोच, कारण की आम्ही त्याला प्रशिक्षण देत नाही, आम्ही त्या व्यक्तीला भाषण नावाचं कौशल्य लहान मुलासारखं समजून 100 वेळा एक एक विषय त्याला समजावून सांगून त्याच्याकडून तो करून घेतो, म्हणून तो व्यक्ती तयार होतो. ही आजपर्यंतचं आमच्या कार्यशाळेचं वैशिष्ट्य आहे. तुम्हाला सुद्धा वाटत असेल की मला सुद्धा भाषण नावाचं कौशल्य शिकायचं आहे, एकदा फक्त जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीचा अनुभव घ्या. पहिल्याच दिवशी तुमच्या आयुष्यामध्ये भाषणाबद्दल असणारे सगळे प्रश्न दूर होऊन तुमच्या जीवनाचा प्रवास सोपा होईल. आणि कितीही आयुष्यामध्ये काम केलं, भाषण नसेल तर श्रेय दुसरा घेऊन जाणार हे 100% खरं आहे. त्यामुळे आपण केलेल्या कामाचं श्रेय जर आपल्याला मिळवायचं असेल आणि आपलं व्यक्तिमत्व असामान्य बनवायचं असेल, हजारो लाखो लोकांसमोर भाषण नावाच्या कौशल्यातून आपलं व्यक्तिमत्व या जगाच्या व्यासपीठावरती जर तुम्हाला आणायचं असेल तर ही कला तुम्हाला आत्मसात करावी लागेल. नक्की तुम्ही जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीचा माझा 5 दिवसाचा पहिल्यांदा ऑनलाईन तुम्ही प्रशिक्षण घ्या. घर बसल्या तुम्हाला बोलतं करतो, ही 100% अकॅडमीची आमची हमी आहे. आणि या कार्यशाळेची फी लाखात हजारात रुपयामध्ये नाही, 5 दिवसाच्या कार्यशाळेची फी 500 रुपये आहे. फक्त 500 रुपये भरून एकदा अनुभव घ्या, आयुष्यात हजारो लोकांना सांगाल की सरांकडे गेलो आणि माझ्या आयुष्याचं सोनं झालं. नक्कीच आपण भेटूया 5 दिवसाच्या ऑनलाईन कार्यशाळेमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. मनपूर्वक धन्यवाद.